कावळ्या, तुझं नाव काय रे? नाव काय तुझं? नाव काय रे? हा?
नाव काय तुझं?
नाव काय रे?
कालू.
काल्या. काल्या, तुझं नाव काल्या आहे ना?
नाव सांग रे तुझा, नाव काय तुझा?
काल्या.
काल्या.
नाही, आता आता नाही.
नाव सांग ना.
काल्या.
काल्या.
काल्या, काल्या.
खोकला झाला, खोकला झाला.
बापरे, खोकायला लागला तो.
तो दवाखान्यात न्यायचा का?
हा, त्याला आता घेऊन जाऊ आपण दवाखान्यात हो. तू वेफर खातो का रे जास्त? हा?
त्याला ना बिस्किट द्यायला लागतं, वेफर्स नाही द्यायला लागत.
बिस्किट खाईल ना तो? हा? नाही, तो लसूणवाला.
बिस्किट काय, त्याच्यात काय खाऊ असते ते. आणि त्या दिवशी पण बरेच लोक घेऊन येतात ना असे, त्यांच्याकडे खाऊ भरपूर आणून देतात.
ते खात नाही.
तो खात नाही, ती पण नाही खात.
कावल्या, खोकला झाला काय?
त्याला आणतात ना, मग तो खात नाही.
खोकला झाला त्याला.
ती जर
खोकला झाला त्याला, दवाखान्यात जाऊ झाले.
काय खाल्लं रे? तेलकट काय खाल्लं तुम्ही?
तर खात नाही.
वेफर्स खाल्ली का काय? चल मग दवाखान्यात घेऊन जाऊ तुला. येतो का?
मुंग्या आल्या माझ्या पायाला, म्हणून मी इकडे आली.
बरा खोकतो तो.
आम्ही गारगावचेच आहे.
हो का?
आम्ही सुरुवातीला आम्हाला हा बोलतोय.
चल, दवाखान्यात येतो का?
मी आवाज दिला, तर तो बोलायला लागला, आई बाबा गेले.
बापरे. लय खोकला झाला रे.
बाबा ये, बाबा ये.
बाबा कुठे आहेत रे?
काकू काय येतो मग? चल चल माझ्या बरोबर, चल चल माझ्या बरोबर, चल चल आपण जाऊ, चल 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 ना.
कुठे सांगतो?
गारगावला, गारगावला.
तू पाणी पितो का रे कालू? पाणी पितो का? हो. खाऊ खातो का?
थकलो मी इथं बसून.
खाऊ खातो कालू?
मगासपासून बोलतो तो.
आवाज येतो.
मोबाईल.
हा, हा.
आपल्या इथं मध्ये नाही होते ते.
अजून बोल.
काकू कुठे? काकू कुठे?
काल्या.
काकू.
ए काल्या, काकू आले, जातो बरोबर काकूच्या बरोबर?
येतो का?
नको, चल ना, जेवायला जाऊ, चल. अरे चल ना. नाही, नको, जेवायला चल.
परत सांगतो.
परतू कुठे? परतू नाही.
परतू कुठे गेली रे काल्या? परतू कुठे गेली? हा.
कुठे आहे? घरात. बाजार जास्ती. परतू कुठे आहे घरात? जे काय करते? कपडे शिवते. हा, परतू काय करते?
तन्वी कपडे.
कपडे शिवते.